हां, म्हणून साधका तू माऊली 17वीचे स्तन देशी अनु हाताचा हल्लू का अनुभव याचा आहे का? ज्ञानाच्या तुम्ही माग लागला, मोठेपणाच्या माग लागला का परमात्मा चुराडा झाला. हां, आयुष्याची वाट लागली. काय झाली? आयुष्याची राख रांगोळी झाली. मोठ्या म्हणजे मोठेपणाच्या आणि ज्ञानाच्या मागे लागली. पण आता अशा जे माणसं असतात ना, निर्मळ अंतःकरणाचे, तिथं अहंकार येऊ शकत नाही. ती श्रद्धा आणि प्रेम आणि भक्ती पाहून अहंकार तिथं थरथर कापतो, मागे करतो. तो कुणाचे जे कच्चे आहेत ना त्यांच्या मागं अहंकार मोठेपणा येतो, कच्चे आहेत त्यांच्या ठिकाणी, नाही का? म्हणून तुमच्या ज्ञानाला कोणी खात नाही. लय चांगलं कीर्तन केलं, लय प्रवचन केलं, कुत्रही विचारणार नाही. पण तुमची देवावर श्रद्धा किती आहे, तुमच्या आचरणात तुम्ही जे बोलता ते किती आहे, नाही का? मी सांगतो, तुमचा अहंकार गेला का, स्वार्थ गेला का, आणि धर्माबद्दल जे प्रेम आहे ते आहे का, सद्गुरूंच्याबद्दलचं जे प्रेम आहे, नाही का? आणि असं असल्याशिवाय ज्ञान कसं प्रगट होईल तिथं? आत्मसुखाच्या गुढिया जो का विटे सकळ विषय आहे. देवावर श्रद्धा ठेवा. काय म्हटले? हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा. अरे सगळं नाशिवंत आहे, इथं तुझं काहीच नाही. पण हे पडतं का बुद्धीला सांगा? इथे तुझे काहीच नाही, भुलला आईस काही, चुकून आलास ठाई जेथीच्या तेथी. पडतं का बुद्धीला? म्हणजे जर पटत असेल तर असा मूर्खासारखा का वागतो? अहो, दीपस्तंभ असतो तो जगाला प्रकाश देतो. दीपस्तंभ काय करतो? जगाला प्रकाश देतो, नाही का? विचार करा, राजा जर प्रजेला लुटायला लागला तर प्रजेनं काय करावं? आई बापच जर मुलाचे हाल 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 करायला लागले त्या पोराने कुठे जावं, नाही का? आणि म्हणून आता 2-3 दिवसापूर्वी विषय झाला, म्हणजे ज्याला खरा परमार्थ देव पाहिजे त्याने कुठं जावं? ज्याला खरोखर मोक्ष पाहिजे. आजचा काळ जर पाहिला तर खरंच अंधाधुंदी आहे. काय करा, थोडं करा. पाहुण्याला पाहुणे आले त्यांना असं जेवण करायचं, पुरणपोळीचं जेवण करायचं, त्यामुळे गुलाबजामुन करायची, बासुंदी करायची, आणि म्हणायचं खा, खा, तुझ्या मडेवर घातले खा, नाही का? नाही तर मग पाहुणे आला का दारातच तुला हेच घर सापडलं का, अख्खं गाव ओस पडलं का? नाही. असं जर केलं तर तो पाहुणा कसा येईल? मातृदेवो भव. पडतं का शास्त्र माणसाला? शास्त्रबुद्धीमध्ये शिरतं का? अहंकार लय वाईट आहे बरं का. अहंकार, स्वार्थ, मोठेपण, लौकिक लौकिक ज्या मागं जातो त्याचं लौकिक लोकातही वाटुळं होतं आणि परमार्थातही वाटुळं होतं. संत साधे नसतात, म्हणून देवसुद्धा संतांच्या मागं पळतो, देवसुद्धा संतांच्या मागं धावतो, उगत धावत नाही का? संत असे चोख असतात, आत बाहेर चोखाळू, सूर्य जैसा उजाळू. हां, तिथं दोषच नाही, त्यांना संत म्हणतात. इथं तर बुजबुजाट चालली दोषांची, हृदयातली घाण इतकी सडलेली आहे का भपकारीच्या भपकारी त्यांचा वास येतो. परंतु संत कसे असतात, त्यांना पाहिलं की समाधान वाटतं. काय वाटतं? संत ज्यांना पाहून खूप समाधान वाटतं त्यांना संत म्हणावं. ज्यांना पाहून चित्त शांत होतं त्यांना संत म्हणावं. आणि तोंडाच्या वाफा दवडतात ते संत नाही, ते जंत आहेत. आणि जेवढा मोठा महाराज तितका तो गाळात गेलेला समजायचं. तुका म्हणे जाणं पावे लहानाहून लहान. आणि देवाचं नाव काढलं का अंतःकरण भरून यायला पाहिजे. अहो देव म्हणजे सत्य, देव म्हणजे काय? सत्य आहे. देव म्हणजे आनंद आहे, नाही का? देव म्हणजे सेवा आहे. कळलं का? देव म्हणजे, देव म्हणजे काय हे नाही विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुम्हाला एक गोष्ट सांगतो पहा, देव तरी कळला का? हां, देव का देव कळायला नको, नाही का? एका महाराजचं कीर्तन चालू होतं, कीर्तन चालू होतं, सप्ताह होता, पंढरी होती. पंढरी माहिती आहे ना तुम्हाला? पंढरी होती सप्ताह. आणि मग सगळं गाव कीर्तनाला आलेलं आणि अशी मोठी गर्दी कीर्तनात झालेली. आणि महाराज लई भारी होते आणि कीर्तन फार रंगात आलं होतं. असं कीर्तन रंगलं, महाराज म्हणजे म्हणा विठ्ठल विठ्ठल करा, भजन करा, विठ्ठल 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 विठ्ठल. आता ही बाई म्हटली विठ्ठल तर माझ्या नवऱ्याचा आहे, माझा नवरा आहे आणि सगळे लोक माझ्या नवऱ्याचं उदो उदो करतात, सगळे लोक माझ्या नवऱ्याचं नाव घेतात, विठ्ठल विठ्ठल करतात. माझा नवरा काही साधा आहे का? अख्खं गाव माझ्या नवऱ्याचं म्हणते विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, साधा आहे का नवरा म्हणती. आता म्हणजे गेले गेले त्यांची पूजाच करायला पाहिजे. ह्या इडीला आजपर्यंत कळला नाही हा विठ्ठल काय, नाही का? आणि ती डोळे अश्रूंनी भरून आली तिची, का नवरा काय साधा आहे का? पार तिचा आधी मग महाराजांनी पाहिलं तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. महाराजांना धन्यता वाटले. महाराज धावत धावत आले, तिच्या डोक्यावर हे टाकले, आणखीनच तिचं हे झालं ना, बांध फुटला. बरं म्हण ठीक आहे. महाराजांनी पुन्हा कीर्तन सुरू केले, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ही लागली म्हणला गोंद्याच्या बापा गोंद्याच्या बापा गोंद्याच्या बापा रे गोंद्याच्या बापा गोंद्याच्या बापा रे गोंद्याच्या बापा. शेजारची बाई म्हणते असं काय म्हणता? ती म्हणते मग आता तुम्ही सगळे म्हणता विठ्ठल, पण मी कशी विठ्ठल म्हणू, माझा नवरा आहे ना तो.
असे घनचक्कर असतात, नाही का? तर तेव्हा खरंच संसार तुम्ही कसाही करा, तुमच्या संतांचा संसार, संत तुमचा संसार पाहत नाही, संत तुमचं बाह्यांग पाहत नाही, नाही का? तर संत काय पाहतात? तुमच्या ठिकाणचं प्रेम पाहतात, नाही का? सत्य पाहतात, अंतःकरण पाहतात. आणि देवाची सेवा करणं म्हणजे तुम्हाला सांगतो, देवाची सेवा करणं म्हणजे आपण सुखाच्या गाड्याची गाड्या प्राप्त करणं. देवाची सेवा म्हणजे काय? हां, देवाची सेवा म्हणजे काय? तर सुखाचे डोंगरच्या आपल्या स्वतःसाठी सुखाचे डोंगरच्या डोंगर उभे करणं, याला परमार्थ म्हणतात. पण जेव्हा सद्गुरू आणि तो साधक जेव्हा एकजीव होतात तेव्हा तिथं काय होतं? तुफान आनंदाचा कृपेचा वर्षाव होतो. परंतु संतांचं ना आपलं जमत नाही, संतांचं आपलं जमत नाही, ज्या घरात सासूचं सुनेचं जमत नाही. संत निंदा ज्याचे घरी, घर नव्हे ती यमपुरी, नाही का? व जगात उत्तम चांगलं काय आहे? एका जनार्दनी काय आहे? नामश्रेष्ठाचे पै श्रेष्ठ, एका जनार्दनी वरिष्ठ. नामापरते साधन नाही जे तू आणि करशी काही. आणि सद्गुरू वाचून नाम घ्या, करा प्रपंच करा, व्यवहार करा, व्यवसाय करा, पैसा मिळवा, गाड्या घ्या, गोड्या घ्या, पण चित्तामध्ये अखंड देव ठेवा. आपण काही पशु नाही तर राक्षस नाही, आपण माणसं आहोत, नाही का? पशु नाही राक्षस नाही आपण. आणि माणसानं माणसासारखं वागावं, नाही का? आपलीच आपल्याला लाज वाटावी, का? आपलीच आपल्याला लाज वाटावी. जगानं आपल्याकडं वाईट त्या दृष्टीनं पाहण्यापेक्षा आपल्यालाच आपली लाज वाटावी, आपणच आपली परीक्षा करावी की मी चांगला आहे का मूर्ख आहे. आपले दोष आपण पाहायचे. हां, तो कॉम्प्युटर असतो पहा, आपला रोबो असतो. रोबो काय करतो? आपल्यातले दोष पाहतो, कमतरता पाहतो आणि ते स्वतः दुरुस्त करतो, नाही का? काय पाहिजे स्वतः दुरुस्त करीत असतो तो. म्हणून परमार्थिक माणसानं स्वतःचे दोष पाहावे आणि परमार्थाला भक्तीला जे जे काही आवश्यक आहे ते ते सगळं करावं आणि परमार्थाला भक्तीला जे मारक आहे ते सगळं नष्ट करून टाकावं. खरोखर म्हणजे आजचा जो सोहळा आहे हा सुख सोहळा स्वर्गीय नाही. ज्ञानेश्वर महाराज आणि देव, अहो कसला स्वर्ग तुच्छ आहे, हजारो स्वर्ग तुच्छ आहेत. आणि आपल्या चार गोधड्यांचा अटरकलं, त्याच्यात आपला जीव अडकलाय. कशामध्ये? चार गोधड्यांचा अटरकलं, त्याच्यात जीव अडकलाय. आणि काय, माझा मुलगा आणि माझी सून आणि माझं घरदार. मी म्हणतो अशांना कुठेतरी नेऊन उचलून टाकावा.
अरे आता एवढा मोठा दिव्य भगवंत सतत तुमच्या मागं पुढं आहे. आनंदाचा सुखाचा वर्षाव तो त्या रूपानं आहे. मग तो तुम्हाला काय तुम्हाला सगळं दिसतंय, देवच काय दिसत नाही? गाडी दिसते, घोडे दिसतात, बंगले दिसतात, झाडं झुडपं दिसतात, चंद्र सूर्य दिसतात, सगळं दिसतंय. मग तुम्हाला देवच काय दिसत नाही? खरं म्हणजे देव दिसायला पाहिजे. देव जर दिसत नसेल तर इथं फॉल्ट आहे. जे आहे ते दिसावं ना. पण तुकाराम महाराज म्हणतात, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे. दिसते गाढव, पण त्यांना माहिती आहे गाढव नाही घोडे. घोडं पुढं गाढव पुढं उभं असताना ज्यांना ते घोडं दिसतं त्यांना संत महात्मे म्हणतात. आणि आपल्याला ते करता आलं पाहिजे, नाही का? पण मलिन अंतःकरणानं मी म्हणतो मग त्या मला तर नाही पटत असलं, आपला अहंकार असेल, मान मोठेपणा असेल, स्वार्थ असेल तर त्यांनी सरळ माळ फेकून द्यावी आणि काय करावं, मस्तपैकी काय करावं आहे, हां, 2-4 स्टॉल टाकावे, दुकानं टाकावी. बालाजीला काय करता, अशी दुकानं टाकायची ना बालाजी, अशी दुकानं प्रत्येक शहरामध्ये एक दुकान, मुंबईत एक, नागपूरमध्ये एक, पुण्यामध्ये एक, मुंबईत एक, कोल्हापूरमध्ये एक, अशी दुकानं टाका, धंद्याची भरभराट करा. अहो देव जर आवडत नाही त्याच्या जगण्याला अर्थ नाही. सच्चा परमार्थ करावा माणसानं तर त्याच्या जगण्याला अर्थ आहे, नाही का? मग बाबा एकच वाक्य सांगायचे, असे जे आहेत ना त्यांना पाचवीच्या दिवशी न्हाणीमध्ये दडपून टाकलं असं तर लई चांगलं झालं असं. का बाबा असं बोलतात? संत महात्मे असं का बोलतात? तुम्ही प्रपंच करा ना, तुम्हाला कोण नको म्हणतोय. बाबा तर म्हणायचे कोणी 2 मजली घर बांधतं तर तुम्ही 3 मजली घर बांधा, कोण नाही म्हणते. कोणी 2 गाड्या घेतल्या तुम्ही 3 गाड्या घ्या. एखाद्या बाईनं 10,000ची साडी घेतली तुम्ही 11,000ची साडी घ्या, 11,000चीच घ्या, अजिबात खाली घेऊ नका, नाही का? हां, मग काही करा पण परमार्थ चांगला करा. देहाने प्रपंच करायचा आहे आणि चित्तानं परमार्थ करायचा. माझे चित्त तुझे पायी, नाही का? भव हा तारी दातारा. अहो देवासारखं मोठं जगात काही चांगलं नाही. देवाची भक्ती करतो तो अत्यंत सुखाला प्राप्त होतो, अत्यंत प्रचंड सुखाला प्राप्त होतो आणि दुःखाची त्याची कधी गाठच पडत नाही. त्याला म्हणायचं परमार्थाचा रस्ता. आणि प्रपंच करून परमार्थ करता येतो, ही साधू संतांची गीतेची शिकवण आहे.